नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे सात वाजलेत. तसं जर बघायला गेलं साडेपाच वाजल्यापासून उठले तर सगळे बघा लग्न घर असल्यासारखं ते कसं हातरुणातच गुणगुणू करून गप्पा मारतात ना, तसं सगळे आमच्या गप्पा. रात्री बारा वाजता गप्पा सरल्या नाही, सकाळी उठल्यापासून यांच्या गप्पाच गप्पा. तर त्यामुळे मला जाग आली. तर विशाल काल आलाय ना, अक्काचा मुलगा, आणि अक्का पण काल आले. भाऊ काल होता, तुम्हाला म्हटलं ना त्याला एक अचानक भाडं आलं होतं, मग तो गेला होता, त्याला पण रात्री उशीर झाला यायला. मग त्यांना म्हटलं आता सकाळी तू भाऊला आंघोळ घाल, आता आमचे झाले पाळी, म्हटलं आंघोळ घालूनच ओवाळ. मग विशालला पण परी आणि सई आंघोळ घालूनच ओवाळतील. काल स्वयं श्लोकचं झालं आणि तिकडं वहिनीचं चहा कॉफीवर ठेवायचं आले, मामा पण आहेत. तर चला त्यांच्या आंघोळ्या आणि ते नंबर लागले सगळ्या सगळ्या सगळ्यांचे परी गेल्या, परी नंबर लागले नुसते सगळ्यांचे. मला अर्ध अर्ध वहिनी, हे चहा आहे कॉफी आहे?
ए मामा बी माघारी तुम्हाला कॉफी देऊ?
चहा आहे कॉफी आहे सांगा.
थांबा तुम्हाला कॉफी ना ते राहू द्या, मी घेते.
असं अर्ध पाहिजे पण हा, एवढं नकोच. हो
मामा आताच मागायला मागायला
मामानं दिलं आहे ना.
तिथे तिथला कलर आणि इथला कलर मॅच झाला पाहिजे.
खूप झालं.
हम्म, हे कॉफी आहे ना.
नाही थांबा, तुम्हाला कॉफी बघते एकदम एक मिनिट देऊन येते ना.
तर बहीण भावाला उठणं लावा लागले मामा तर आई यायच्या अगोदर. अक्का तेल लावायला लागले, सोनं उठणं लावायला लागले.
वरवर आईकडनं केलं नाही काय म्हणजे
त्यांनी पहाटच करून बसले तर वरच्या वरच आंघोळ वरच्या बाथरूम मध्येच करून आले तर.
गो बाई.
मग विशालला रात्री सांगितलं होतं ना ये म्हणून, तसंच खाली. आणि इतकं छान गुलाब उमल आहे ना, काल ह्याच्यातलं एक काढलं होतं आणि आज एक उमल एकदम बेस्ट छान. चोळ जोरात, ताकद लाव ताकद. किती चोळती ग सोनू म्हणायला पाहिजे. बरोबर आंघोळ करायला लागले.
विशालला लय गरम पाणी पाहिजे का?
विशालला गार लागते, लय लागत नाही त्याला गरम.
लय गार टाकून
हा नका, हाय की हाय ते. अक्षू तू पण नंबर लावा आंघोळीचा.
काय पाणी
हम्म,
आता हे शेवटच्याला पाणी गारच टाकून दिलं.
मला जरा कोमटच होत नाही, राहू द्या. हे बघा मावशीला असं छान मेहंदी काढले.
आज कसं खाताय?
हे मला नुसतं स्वयंला का श्लोकला काढले ना तसं काढ, मला नको लय. नुसती गर्दी गर्दी गर्दी. हो छान नाही, छान काढते
खूप छान काढलंय बघ. एवढे लहान वयात काढणं म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे.
काढते चांगलं. मला साधं एकदम उग टिपकं काढ. बघ ते काल फटाके पिंक पिंकीचं पोरगा फटा.
झटपट म्हणजे नको ग मम्मू, नाही हो.
लगेच जाते.
अरे दोन दिवस टिकते की, पण आपण कुठे तर जायचं म्हटलं की होतंय. आणि इथं वहिनी नाश्त्याची तयारी, सुशीला बनवायचंय आज. आणि चिरमुरे भिजवून हे असं ठेवलं तेव्हा
मामी लाडू खातोय.
मम्मी हे उलट आहे.
मामीच
मी असं असते कधी पण तुम्ही उलट आहे.
प्रयत्न करायचं, इकडे नाही पण तिकडे फिरवायचं रे, डोकं चालवायचं थोडं.
मला विशाल कायमच मला घालतंय का?
मी काय
मला पण एकटीला कानातलं मोठं घालायला येत नाही.
आता घेतल्यावर आपलं पण घालायला शिकायचं.
दुसरा नंबर कुठला आणायचा? काय का नाही, हौसने घेतलंय. नाही बाई, हेल्प नाही घ्यायची आता. माझं मीच बसवते ही शेवटी.
मला माहिती उलट बोलते
हा, पडली बघ.
आता बोलतो.
अक्का अक्का हे धर एक सगळ्याला दे, मला एक दे ना.
मम्मी एक सांगते बघा लक्षात.
काय मोहरी का?
चांगलं मला.
पाठवू पोरांना कोणाला तर दुकानाकडे आपल्या.
नाले सगळं होते तर कपडे वापरतात. हात खडमूड लागतात ना.
चांगला उलट मालिशला.
शेतात काम केलेलं हात येते ते बाळा, त्याला मालिश केल्या नव्हते ते. मग कसे आहे ते? अगं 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 तुरी तोडून का शेंगा तोडून ग? तू शेंगा भुईमुगा शेंगा मग चांगली मालिश होते राहू दे. शिराचा मग हे होते त्या, ऍक्टिव्ह होते त्या. श्रद्धाला आंघोळ घालायला काय म्हणत तरी
श्रद्धा काय झालं?
साबण लावत नाही.
जा.
होय जावा.
ए बा,
तिला म्हणलं ते जुना
तिला जुना ड्रेस आहे दुसरा घाल म्हटलं रुसली आहे. बघ इकडे ये,
तिला आवडत राहू दे.
हात कसला बघ.
रुसली आहे.
हो पिल्ला, आवडतं ना ड्रेस तुला?
फाटलंय ते.
राहू दे, राहू दे, राहू दे, हम्म, जा, राहू दे.
हो म्हणते रुसली आहे.
तिची मर्जी न फाटकं घाला नको म्हणणार ना, नवीन घालते, नवीन घालता फाटकं घालते.
खरं किती छान रुसले बघ की, लय भारी रुसले बाई.
किती छान बसले बघ की.
आणि सगळी तयारी आहे ना तयार केले आहेत फराळीचे.
इकडे बाय, तिकडे बाय, ए तिकडे बाय.
आणि तुळजापूर अक्कलकोटला सगळी टीम चालले, मी आणि वहिनी सोडून.
हे होत आहे.
ओझा लाडू आहेत श्रद्धाला पण सोडून.
पाच झाले ना मामाने.
श्रद्धा आपण घरात बसायचा श्रद्धा.
सगळं पाच हजार.
One two.
रक्षाबंधन सॉरी म्हणते, भाऊबीची तयारी चालू आहे विशालची आणि भाऊची.
हे मी आज ह्याला चल, कधी कधी पाहिजे तुला?
काय गप ना रे स्वयं दादा, कशाला मारतोयस?
परवा पण काळा लावून खाल्लं नाही.
गप ना, माझे केसही करू नको ना. गप ना.
मग काय तर.
चल.
हे बस विशाल, टोपी दे भैयाला.
ए ए थांब थांब सचिन, ए एक पट
विशाल टोपी घाल की.
मध्ये पांढरा आहे ना,
आणि त्या फोटो काढायची घाई चालू आहे ना.
मध्ये पांढरा आहे ना.
आणि मग आम्हाला सोडून, मला बहिणी सोडून चालले तुळजापूर अक्कलकोटला. अरे सावकाश, घाबरू नको बहिणीला, सावकाश होते, सावकाश होते. टोपी नीट कर का सोनू.
हा आता लाव बाळ. ओलं आहे ना?
हम्म
बघ काहीच नाही.
ओलं लाव ना पाण्यानं.
हाय गुलाबजामुन.
परवा शिवल्याला हाय वाटतं. त्याला इथं ते असं कसं पिलू?
हा छोटा.
नाही, त्या फुसणार आहे ना तो छोटा लावायचा.
तो पुसणार आहे.
ए, राहू दे, राहू दे. त्याला नाही.
आवड नाही ह्यांना पण नाही आवडत नामाटे, छोटा टिक्काच लाव म्हणते ते.
अगं बाथरूम मध्ये आंघोळ करून बाहेर आले ना मोडले आणि जाऊन नुसतं आर्टिस्ट ठेवले देवाऱ्यावर आणि तोंड धुवून आले.
पसरतय ग आता, कोणाला आवडत नाही नामाटे छोटच.
हे असलं काय? असलं लागेल. चालतंय, चालतंय काय?
तांबे पण किती बरं आहे.
अगं थोडं तुला असं की तुला काय? अगं चेन असं काय
ओवाळ की ओवाळ का तिथे होते.
लावून करू आत हो ये असं अजून काय करते तसं झालं.
हम्म.
आता कर
साखर घाला,
कर.
ओवाळा, बहिणीच्या पाया पड. बहीण उठ उठ, पाया पडून घे. चला, आंघोळ केलेली, मालिश घातलेली कमाई, आता पाया पडा.
टोपी पडली.
हे किती असं झालं काय भाऊबीज गेलाय. तर सकाळचे दहा वाजलेत, तर दुकानातले अंडे संपलेत ना, तर आपलं दुकान माहिती आहे तुम्हाला. तर भाऊ गेला आमच्या इथं सैफुल म्हणून आहे, जवळच आहे सिटीमध्ये, तिथं जाऊन पटकन अंडे आणतो म्हटलं. भरपूर असे अंडे लागतात ना दुकानात ट्रे. आणि सगळे चाललेत गावाला, जसं की आत्याला बघायला तुळजापूरला आणि अक्कलकोटला मामांच्या गावी फराळाचं पण द्यायचं होते.
मामी बोलवा लागल्या.
आणि अक्का खूप दिवसात ना आले, अक्का खूप दिवसात ना आले, त्यामुळे ना ते मामीच्यावर गाठ पडली नाही.
काय मामी?
मी काय गेल्या महिन्यात सगळ्यांना भेटून, त्यामुळे मला काय एवढी इच्छा नाहीये. आणि वहिनी पण घरी आहेत, म्हटलं चला सगळी बच्चे कंपनी वहिनी मी सगळे एकत्र घरी राहणार आहे.
नाही, हिला चल म्हणलं पण
सर्दी खोकला आलाय, त्यामुळे नकोच. वारा आलाय, वाऱ्यान परत गारगार. काल पाऊस पडलाय, परत पावसाचं वातावरण झालंय बाहेर, पूर्ण आभाळ असं आलंय.
मीना
तुम्ही व्हा तयार जावा.
थांब ए मीना.
हा, तर सगळे चाललेत. आणि असंही ना मी भेटून आले सगळ्यांना, मामाला वगैरे तुम्हाला माहितीच आहे, आत्याला पण भेटून आले. म्हटलं डबल डबल तिथंच तिथंच जाण्यापेक्षा म्हटलं हे सगळे जाऊ दे. आणि वहिनीला पण भरपूर असं काम पडतंय, म्हटलं चला हे सगळ्यांना घालू, छान नाश्ता सगळ्यांचा झालाय, मग त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे करूया. मग तो आला की दहा सव्वा दहाला सगळ्या निघतील. मग
तू मामाला घेऊन क्या?
मला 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 आता उचल तू.
अहो तू खूप जड आहेस ग.
नाही करत.
चल बाय.
What is this? What is
छोटे छोटे पिल्लू आहेत हा, वर आहे ते काय तिथं वर आहे. कोण लपवले आहे ना? नाही बाई, मांजर काय बघत्या. दुकानकडे आले सगळे, गँग इकडं आले, गाडी इकडं असते आपली. कोण जाते कुठं? परवा दिवशी जायचंय कोल्हापूरला. बरे. आणि माहेरला द्यायला आई दोन बादल्या घेतलेत, मामा पण चाललेत आधी तुळजापूर. नाही नाही म्हणत अण्णा पण चाललेत. ते आधी अक्का भाऊ आई जाणार होते, परत बहीण ठरली, बहीण झाल्यानंतर ना अण्णा ठरले. म्हणलं आता आत्या आपली आजारी असते, यायचं होत नाही काय नाही, आत्या पण खुश होते, लावा म्हणलं दुकान काय त्याला. आणि घरी आज हे काय सगळे कोण नॉनव्हेज खाणार नाहीत, पण जेवढे अवेलेबल आहेत त्यांना सगळ्यांना वहिनी नॉनव्हेज करते. तर करायचे बनवायचे अजून स्वयंपाक, म्हणजे ह्यांना सगळ्यांना घालूनच घरी जावावं. तर आपली टीम बघा, जिथं जिथं जागा भेटेल ते माय लेकरं कुठं काय जातात काय कळेना, तिथं तिथं सगळे भेटले. कारण की अण्णांचे कपडे आणायला अण्णांचं मी आताच ठरवलंय ना, आम्ही सगळे मिळून अण्णांचे कपडे स्वयं आणायला गेलाय, मग चेंज करून दुकान लावून मग जातील सगळेजण, मग आम्ही बसतो घरात. आणि ती लेकरं, तुझं एक लेकरू, माझं दोन लेकरं, वहिनी दोन लेकरं सांभाळत बसतो. कर स्वयं आणला कपडे. ए लॉलीपॉप, ए लॉलीपॉप जाते का यांच्या संग? ए हे ए हे मम्मा असेल तर जाते, नाही तर ओ हो.
माझ्यासोबत आणि मम्मा सोबत येणार.
<laughs> हो म्हणते बघ, मम्मा येते म्हणतात हो म्हणते, ना तर नाही म्हणते. हे बहीण भावंड इथं बसले ते. होय अक्का, बादल्यावर ना तुझी बहीण माझा भाऊ निघाला बघ. <laughs> त्या बादल्या. होय मामा, ताई म्हणली माझ्या माहेरला दोन बादल्या न्यायच्या त्या. अण्णा म्हणलं तुळजापूरला देत नाहीस काय? <laughs> तसं नाही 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 नाही. दुकान लावले अण्णाने. ए परू पडशील, चला मामा चला लवकर. ए नको बाबा, दुकान चावी काय करू मी?
मामा या पुढं, आज मालक तुम्ही या.
<laughs>
या, या तुम्ही, या. आज मालक तुम्ही आज.
श्लोक बसला का श्लोक?
हे जाऊ आता सगळं घेऊन.
हा जावा, हा जावा, हा टाटा कर.
हे जो का मी जा व्यवस्थित लेकर काय आता घरी हा दंगामस्ती करून सांगालो. हम्म? ए डुम्मे,
बारक्याला पप्पी दे की.
आम्ही जाऊन येतो. हा काय येते तू पण येते गावाला येते नको हा मम्मी नको जाऊ आत्यावर जावा घरी.
अयो अयो ते मम्मी, तिला मम्मी लागते, जाऊ दे, तिला मम्मी लागते. जा जाऊ दे पप्पाला जाऊ दे, उशीर व्हायला.
हा
चला.
चला उशीर होतोय. हा येतो.
हम्म आणले नाही आणले नाही आणले हो तुला.
चपला आणले का तू?
अगो बाई आत गेलं जो सोड. टाटा लवकर या. काय टाटा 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 टाटा. हा हा जाऊ जाऊ चला.
बघ कुठे श्लोकला. बाय बाय.
बरं झालं एकदम.
अण्णा नाही नाही म्हणत अण्णा गेले. ए चला, श्रद्धेला उचलून घ्या. झाले संध्याकाळचे, काहींचे नाही. तर इथं स्वरा परत परी असे अनारसेचे गोळे करून द्यालेत आणि मी थापून देते. आणि वहिनी छान ना हे बघा अनारस तळताय. तर उद्या अक्का जाणार आहे ना गावाला, तर फ्रेश ताजे अनारसे. हा बास तेवढे गोळे. आणि संध्याकाळचे किती वाजले तरी? आठ वाजलेत ना.
हा.
पण बाहेर पावसाचं वातावरण, बारीक बारीक पाऊस आणि गरम गरम छान हे असे हे बघा साखरेचे अनारसे आहेत, अगदी छान जाळीदार झालेत.
सव्वा आठ वाजले.
तर करून करून मी असं एक्स्ट्राच इथं ठेवलंय. हा तेवढंच कर,
एवढे.
तेवढंच ते हातात आहे तेवढंच गोळे कर. आणि इतके छान आपले अनारसे तयार झालेत ना, खूप छान. तर हे बघा जवळ जरा घेतलं तर अगदी खुसखुशीत छान असे ना जाळीदार अनारसे. आणि विशाल ही सगळी जी आम्हाला सोडून गेली होती गँग आली जस्ट सगळी. अजून घर घर फुललं भरलं ना विशाल. साल येणार होता तू, एवढा का उशीर केला सांगा मला.
मामाला विचार आता.
नाही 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 नाही, तू काय म्हणला मम्मी मी गडबड करून येतो म्हणला वहिनी मला.
मम्मी दोन घर सांगून चार घर आल्या.
मावशी मावशी तुझ्यापेक्षा किती उन्हाळा पावसाळा बघितले रे? एक दहा बारा वर्ष जास्त बघितले.
बघा फक्त तुळजापूर अक्कलकोट घेतो ना मम्मी तिथे गेल्या ह्याच्या घरी ह्याच्या घरी ह्याच्या घरी असं म्हणत म्हणत एवढं लेट झाला.
आहे मम्मी आणि मी आहे म्हणला. ते काय बी असू दे ओ मावशी, मम्मी आणि मी आहे म्हणला मला. कसं आहे कसं आहे पाणी द्या सगळ्या मावशीला.
बर. हा स्वयं चला पाणी द्या.